नमस्कार, आज आपण उपवासाचे साबुदाणा बटाटा पापड कसे बनवायचे ते पाहणार आहे. त्यासाठी इथं मी कोणत्याही प्रकारचा साबुदाणा भिजवलेला नाही आहे आणि शिजवून देखील घेतलेला नाही आहे. अगदी इन्स्टंट आहे, तुम्हाला पाहिजे त्यावेळेस तुम्ही हे पापड बनवू शकता. इथे मी पापडाला कोणत्याही प्रकारचं तेल वापरलेलं नाही आहे, म्हणजे पापड आपले वर्षभर टिकतात आणि वास देखील येत नाही तेलाचा. अर्थातच आपल्याला पापड तळण्यासाठी तेल लागणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम इथं मी चार किलो बटाट्यासाठी पाव किलो साबुदाणा घेतला आहे. हा आपल्याला चांगला भाजून घ्यायचा आहे. साबुदाणा आपल्याला लालसर असा भाजून घ्यायचा आहे, एकसारखं हलवत. मीडियम गॅसवर आपल्याला साबुदाणा एक दहा ते पंधरा मिनिटे चांगला भाजून घ्यायचा आहे. हे बघा, इथे मी हे दहा मिनिटं साबुदाणा आपला चांगला लालसर असा भाजून घेतला आहे. कडक झाला आहे साबुदाणा. आता मी गॅस बंद करते. साबुदाणा आता आपल्याला एक दहा मिनिटं थंड करून घ्यायचा आहे आणि मग मिक्सरमध्ये आपल्याला हा आबडधोबड बारीक करायचा आहे. मी साबुदाणा दहा मिनिटासाठी ग-, थंड करून घेते. साबुदाणा आपला गार होतोय तोपर्यंत मी आपले हे जे चार किलो बटाटे आहे ते सोलून घेतले आहे, उकडून मी सोलून घेतले आहे. आता हे आपल्याला किसून घ्यायचे आहे. त्यासाठी इथं मी एक परात घेतली आहे आणि परातीमध्ये आपल्याला एक एक करून सगळा बटाटा आहे तो किसून घ्यायचा आहे. यानुसार तुम्ही इथं तांब्याच्या साहाय्याने वगैरे मॅश केले तरीही चालेल, पण किसून आपल्याला सोपं जातं आणि गुठळ्या देखील राहत नाही बटाट्याच्या. हे बघा, या प्रकारे आपल्याला सर्व बटाट्याचा किस आहे तो करून घ्यायचा आहे. बटाटा असा मॅश करून घ्यायचा आहे किसणीच्या साहाय्याने. या प्रकारे मी आपले सगळे बटाटे किसून घेते. हे बघा, इथं मी आपल्या बटाट्याचा पूर्ण किस करून घेतला आहे. हा चार किलो बटाट्याचा आहे, यासाठी मी पावशेर साबुदाणा घेतला आहे. तो मी आता बारीक करून घेणार आहे. खूप पण साबुदाणा आपल्याला वापरायचा नाही, कारण की आपण हे इन्स्टंट बनवतोय. जर तुम्ही जास्त साबुदाणा वापरला तर ती पापडी कडक होऊ शकते. हे बघा, इथं आपला हा साबुदाणा आहे तो गार झाला आहे. साबुदाणा आपल्याला असा एकदम कडक भाजून घ्यायचा आहे. हा साबुदाणा आपल्याला आबडधोबड असा जाडसर बारीक करायचा आहे, खूप पण त्याच्याशी बारीक पावडर तयार करायची नाही. हे बघा, इथं मी आपली ही साबुदाणा आहे तो बारीक करून घेतला आहे. असं जाडसर आपल्याला बारीक करायचा आहे, तो यावर मी टाकून घेते. पूर्ण पाव किलो साबुदाणा घेतला आहे मी चार किलो बटाट्यासाठी. तसेच चवीनुसार मीठ आणि लाल मिरची पावडर घेतली आहे मी इथं, लाल तिखट. तुम्ही इथं लाल मिरचीच्या ऐवजी हिरवी मिरची बारीक करून टाकली तरीही चालेल. हे आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे सगळं.
हे बघा, इथं मी हे सगळं मिश्रण आपलं तयार करून घेतलं आहे. आता आपल्याला हे दहा मिनिटासाठी फक्त भिजत ठेवायचं आहे आणि लगेच पापड तयार करायला घ्यायचं आहे. म्हणजे त्यातला जो साबुदाणा आहे तो चांगला फुलेल त्यामध्ये, म्हणून हे आपल्याला दहा ते पंधरा मिनिटं फक्त भिजत ठेवायचं आणि लगेच पापड करायला घ्यायचं. पापड तयार करण्यासाठी इथं मी पुरी यंत्राचा वापर करते, परंतु त्याला कोणत्याही प्रकारचा तेलाचा वापर करायचा नाही आपल्याला. जर तुम्हाला लागलं तर तुम्ही थोडंसं पाण्याचा हात लावू शकता आणि पापड तयार करू शकता. बिना पाण्याचा बिना तेलाचा देखील पापड हा इझिली निघतो, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता. अगदी याच प्रकारे आपले सगळे पापड तयार करून घ्यायचे आहे. एक ते दीड तासानंतर तुम्ही इथं पाहू शकता आपली पापडीची जी वरची बाजू आहे ती चांगली वाळलेली आहे. आता आपल्याला हिला पलटी करून घ्यायचं आहे. हे बघा किती सहजरित्या ही पलटी केली जाते. या प्रकारे मी आपल्या सगळ्या पापड्या आहे त्या पलटी करून घेते, म्हणजे जी दुसरी बाजू आहे ती देखील चांगली कडकडीत उन्हामध्ये वाळून जाईल. हे बघा, इथं मी आपल्या ह्या बटाटा साबुदाण्याच्या ज्या पापड्या आहेत त्या दोन दिवस कडकडी कडकडीत उन्हामध्ये अशा वाळून घेतल्या आहे. तुम्ही पापडी पाहू शकता, अतिशय छान झाली आहे, कलर देखील सुंदर आला आहे. ह्या पापड्या मी तुम्हाला आता तळून दाखवते. माझ्या ह्या चार किलोमध्ये दीडशे ते एकशे पंच्याहत्तर पापड्या झाल्या असतील सहज. आता हे काही पापड्या तळून दाखवते. हे बघा, तुम्ही पाहू शकता पापडी आपली दुप्पट तिप्पट तेलामध्ये फुलते आणि फक्त काही सेकंदच तिला तेलामध्ये ठेवायचं आहे, नाहीतर ती लाल होते. हे बघा, काही सेकंदात पापडी तळून तयार होते आपली. या पापड्या बनवण्यासाठी मी साबुदाणा भिजवला देखील नव्हता आणि शिजवलेला पण नाहीये, फक्त भाजून घेतला होता. तुम्हाला मनात येईल तुम्ही ह्या पापड्या तेव्हा तयार करू शकता. अगदी झटपट होणारी ही रेसिपी आहे, एकदम सिंपल आणि खायला देखील ह्या पापड्या खूप छान लागतात. एकदा ह्या नक्की ट्राय करून बघा. हे बघा, फक्त काही सेकंदच तेलामध्ये टाकायचे आहे आपल्याला पापडी, लगेच तळून तयार होते. हे बघा, इथं मी आपले काही पापड्या आहेत ते तुम्हाला तळून दाखवले आहे. तुम्ही पाहू शकता कलर खूप छान आला आहे आणि अगदी खुसखुशीत आणि अशी कुरकुरीत झाली आहे पापडी. हे बघा, तुम्हाला आवाजावरून कळेलच लगेच. तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली, आवडली असेल तर माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा.